Pachora येथे एमएम कॉलेज भडगाव रोड येथे जळगाव जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा 2024 आयोजित करण्यात आला होता. यावेळी जळगाव जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश भाऊ पाटील, युवासेना जिल्हाध्यक्ष जितेंद्र जैन, Pachora शिवसेना शहर प्रमुख सुमित सावंत, Pachora युवासेना शहर प्रमुख अनिल पाटील, मीनाक्षीताई पाटील, शिक्षक वृंद व शिक्षिका उपस्थित होते. विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभाग नोंदवून दिवसभर एक आनंद साजरा केला. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. पुढच्या वर्षी मोठ्या जोशात राज्यस्तरीय स्पर्धा घेण्यात येईल असे आमदार किशोरआप्पा पाटील म्हणाले.
जळगाव जिल्हा अपंग विद्यार्थ्यांच्या या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या, ज्या या जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपंगांसाठी काम करतात अशा मीनाक्षीताई, आदरणीय भरत चौधरी साहेब, गणेशपूर साहेब, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, संजयजी गोहिल, जितू जैन, मंचावर उपस्थित असलेले दीपक पाटील, मुकुंदा भाऊ गोसावी, शिवसेनेचे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी अधिकारी, समोर उपस्थित असलेले जिल्हाभरातून आलेले सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी खरं म्हणजे पहिल्यांदा समाज कल्याण विभागाला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या या संस्थेला या संपूर्ण जिल्ह्याच्या या अपंग बांधवांच्या स्पर्धेच्या नियोजनाचा लाभ या आमच्या पाचोऱ्याला आणि माझ्या संस्थेला दिला, त्याबद्दल सर्व समाज कल्याण विभागाचे मी मनापासून आभार मानतो. ताई, आम्ही खूप हजारो लोकांचे मेळावे घेतो, चांगले चांगले कार्यक्रम घेतो, परंतु ह्या अशा कार्यक्रमाचा योग आमच्या नशिबात येणं हे खरं म्हणजे अत्यंत भाग्याचं काम आहे. की आपण आज जर का परिस्थिती पाहिली तर ज्याच्याजवळ सगळे, मी म्हणतो की सगळे अवयव आपल्या स्वतःकडे असताना सुद्धा आज प्रत्येक माणूस परेशान आहे, प्रत्येक माणूस काही ना काहीतरी संकटात आहे, प्रत्येक माणूस टेन्शनमध्ये आहे. परंतु अशा ह्या विद्यार्थ्यांना की ज्यांनी परमेश्वराने असं अपंगत्व देऊन जन्माला घातलेलं आहे, त्याला त्याच्या आयुष्यात नेमकं कोण त्याच्या मागे आहे, कोण त्याच्या पाठीशी आहे, ही अशा परिस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांसाठी आपण काम करणं हे एक आपल्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत भाग्याचा विषय असतो. खरं म्हणजे महाराष्ट्रात जाऊ द्या, पण आम्हाला जिल्ह्यामध्ये तुमच्यासारखं एक म्हणजे आपल्या जिल्ह्याचं हे भाग्य आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने अपंगावर मात करून खऱ्या अर्थाने या सगळ्या अपंगांचं एक उद्याचा आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये समोर आहे. की अनेक अपंग आपण पाहतो की तो शेवटी आपल्या आयुष्याला कंटाळतो, हारतो आणि शेवटी तो म्हणजे कुठेही काही करू शकत नाही. परंतु आपण त्याला सगळ्यांना एक वेगळ्या पद्धतीने मात करून आणि एक वेगळा आदर्श या ठिकाणी आपण या ठिकाणी आहात. खरं म्हणजे जे भाकीत तुम्ही केलं किंवा जी चिंता तुम्ही व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की आपण यांना या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अंध अपंगांच्या शाळा आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण आहे, परंतु यांनी 10वी नंतर 12वी नंतर यांनी नेमकं काय करावं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. खरं म्हणजे यांनी 5वी पासून 10वी पासून 12वी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर शासनाकडे यांच्यासाठी नेमका काय पर्याय आहे हा प्रश्न तुम्ही विचारला तर मी सुद्धा निरुत्तर आहे. आणि म्हणून याच्यासाठी यांना निदान स्वतःचं आयुष्य चालवण्याच्यासाठी काहीतरी राज्य सरकारकडून म्हणा किंवा आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून म्हणा यांच्यासाठी काहीतरी उपलब्धता असावी, समाज कल्याणच्या माध्यमातून काहीतरी याच्यासाठी पर्याय असावा. खरं म्हणजे आता राज्य सरकारने आपल्या बच्चूभाऊ कडूंच्या रूपाने एक अपंगांचं एक सभा स्वतंत्र एक महामंडळ स्थापन केलं आणि त्या महामंडळाचा अध्यक्ष म्हणून जे बच्चूभाऊंचं नाव लौकिक आहे की ते संपूर्ण महाराष्ट्रभर या अपंगांसाठी काम करतात, त्यांना या महामंडळाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. मला खात्री आहे की त्यांच्या माध्यमातून तरी या राज्यातल्या अपंगांना काही ना काहीतरी न्याय मिळेल. मी आपली एक दिलगिरी व्यक्त करतो की तुम्ही एक मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे. चाळीसगावला 26 तारखेला आपण त्याचं ओपनिंगचं भाकीत या ठिकाणी सांगितलेलं आहे. माझी विनंती आहे की 26 ते 29 मला वाटतं राज्य विधानसभेचं अधिवेशन व्हायची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा ते निश्चितच आहे. त्याच्यामुळे जर आपण 26च्या ऐवजी 25 अशी काहीतरी तारीख जर का आपल्या पत्रिका वगैरे छापल्या गेल्या नसतील तर ती 25 जर केली तर सगळे आमदार खासदार आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. आणि मला वाटतं ते शनिवार 25चा येईल, तर जर 25 केली तर आम्हालाही येता येईल. आणि म्हणून तो कार्यक्रम आपण 25ला करावा अशी एक आग्रहाची विनंती करत असताना मी एक शब्द आपल्याला दिला होता की ही जी संस्था आहे <coughs> या संस्थेसाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून CSR फंडातून काहीतरी जेवढं जास्तीत जास्त फंड मला आपल्या संस्थेसाठी देता येईल तो निश्चितपणे मी शब्द दिलेला आहे. तो अजून मी पूर्ण करू शकलो नाही याची खंत जरी असली तरी 100% पूर्ण करेल याची मला 100% खात्री आहे. त्याच्यामुळे तो शब्द मी निश्चितपणे पूर्ण करेल. मी जास्त वेळ घेणार नाही. आज खरं म्हणजे क्लायमेट बी विचित्रच झालंय, रात्री थंडी वाजते, दिवसा ऊन लागतंय आणि या सगळ्या अपंग विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या स्पर्धा अजून राहिलेल्या आहेत. वेळ खूप झालेला आहे, 12:30 वाजलेले आहेत. सगळ्यांना पुन्हा जिल्हाभर आपल्याला जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही. पण मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की या सगळ्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धेसाठी आपण सगळेजण इथे आलात. सगळ्या शिक्षकांचं देखील मी माझ्या या मतदारसंघामध्ये स्वागत करतो. सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुमचं आणि माझं एवढं दुर्दैव आहे की आम्ही बोलतो त्यांच्यासाठी आहे, पण त्यांना काहीच ऐकू येत नाहीये किंवा त्यांना काहीच कळत नाहीये. हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. परंतु शिक्षक बांधवांच्या समोर हे एक मोठं आव्हान त्यांच्या या सर्व विद्यार्थ्यांच्या करता आहे. असो मी पुन्हा एकदा सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्या शाळांना मी शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.